मुलांच्या अंगी असलेले सुप्त गुण व कौशल्य विकसित करण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे. जुने सोडून मुलांना जगाबरोबर चालण्याचे शिक्षण शिक्षकांनी द्यावे, असे आवाहन डाएटचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधारम यांनी केले. कोल्हापूरच्या जुना विडी घरकुल येथील राष्ट्रमाता इंदिरा शाळेत शहरातील मनपा खाजगी शाळेतील शिक्षकांसाठी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व मूल्यमापन या प्रशिक्षणाबाबत ते बोलत होते. या प्रसंगी डॉक्टर बुधारम यांचे मार्गदर्शन झाले.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण सी सीचं जे ट्रेनिंग आहे ते आपण पूर्वी घेतलेलं आहे दहा वर्षात. किती भागाचं ट्रेनिंग झालं तुम्हाला आतापर्यंत? किती पुस्तक आहे सी सी? आठवतंय कोणाला? एक झालं. चार पुस्तकं चार पुस्तकं त्याची प्रकाशित झालेली होती आणि बऱ्याच शिक्षकांना म्हणजे चौथा टप्पा सुद्धा माहीत नव्हता. त्याची सगळी माहिती आपण देणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो नवीन जी आर पंधरा दिवसापूर्वी निघाला आहे, पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना आपण परत परीक्षा घेणार आहोत. त्याच्यासाठी कृती कार्यक्रम, पुन्हा त्यांना पास करणं, नापास करणं, या सगळ्या गोष्टी ज्या बदललेल्या आहेत त्याची सर्व माहिती देण्यासाठी आपण हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन, आपल्याला माहिती आहे की दोन हजार बारा साली अभ्यासक्रम नवीन आला, त्याच्यानंतर अभ्यासक्रम बदलला नाही, परंतु जी अध्ययन अध्यापन पद्धती आहे जी ज्ञानरचनावादानुसार आहे किंवा ई व्ही एमच्या माध्यमातून आपण करणं अपेक्षित आहे, त्या सगळ्याची माहिती या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाणार आहे. आणि या प्रशिक्षणाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला आव्हान पुस्तिका दिलेलं आहे. याच्यामधून काय होणार आहे, इथं जर पन्नास शिक्षक असतील तर तुमची एक कल्पना झाली, परंतु जेव्हा आपण सादरीकरण घेऊ किंवा डिस्कशन घेऊ त्याच्या माध्यमातून इतर शाळांमध्ये उपक्रम कुठले घेतले जातात, वाचनासाठी वेगळ्या प्रकारचे काही आयडियाज शिक्षक वापरतात का, वेगळे टेक्निक्स वापरतात का, या सगळ्यांची माहिती या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. आणि तुमचे जे विचार आहेत ते तुमचे विचार या पुस्तकामध्ये तुम्ही लिहायचे आहेत आणि या सगळ्या पुस्तकाचे संकलन डाएटमार्फत केलं जाणार आहे. आणि त्यातील जे चांगल्या कल्पना असतील किंवा चांगले विचार असतील, चांगले टेक्निक्स असतील, त्याची आपण एक पुस्तिका तयार करतोय आणि ती पुस्तिका तुमच्या नावानं, म्हणजे पुस्तकात तुमचा लेख असेल, आता कुडकल मॅडमची कधी कल्पना असेल तर त्या मॅडमच्याच नावानं ती कल्पना त्या पुस्तकामध्ये उतरवली जाणार आहे आणि ते पूर्ण पुस्तक आपण राज्यभर त्याचं प्रसारण करणार आहोत. आणि आता नवीन ज्ञानरचनावादानुसार आपल्याला शिकवायचं नाहीच आहे, आपल्याला फक्त शिकण्यासाठी मदत करायची, सुलभकाची जी भूमिका आहे ती पार पाडली पाहिजे. परंतु पाठ्यपुस्तकं बदललेत, अभ्यासक्रम बदललेत, पण आपण काय करतोय?
या प्रसंगी मनपा शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक सुरेश कासार, संतोष बुलबुले, तज्ज्ञ मार्गदर्शक गुरुनाथ धुम्मा, वीरसंग भोज, नितीन अंकुश, ज्ञानेश्वर गरड, लक्ष्मण पुजारी, राजेश साखरे आदी उपस्थित होते. तीस डिसेंबरपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे. सुमारे दोनशे पंच्याहत्तर शिक्षकांना पंधरा तज्ज्ञ मार्गदर्शक नवीन शिक्षण प्रणालीची माहिती देत आहेत.